पावभाजी लहानांपासून मोठ्यांपर्यंत अगदी मनापासून सगळ्यांना आवडणारा पदार्थ. आज आपण पार्टीसाठी पंधरा माणसांच्या अगदी व्यवस्थित प्रमाणात ही पावभाजी कशी करायची, त्याचबरोबर अगदी विकतच्या भाजीसारखा ह्याचा रंग कसा येईल, कुठलाही कलर याच्यामध्ये न टाकता, आणि त्याचबरोबर अतिशय चविष्ट अशी लाल मिरची आणि लसणाची अतिशय चमचमीत अशी त्याच्याबरोबर चटणी, सगळ्या डिटेल्स, टिप्स आणि ट्रिक्ससहित बघणार आहोत. चला तर पटकन Manali's Food for Soul like, share आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. आता साधारण पंधरा माणसांसाठी पावभाजीची भाजी करताना पाऊण किलो बटाटे, पाव किलो सुका वाटाणा, पाव किलो कांदा, पाव किलो सिमला मिर्च, दोनशे ग्रॅम कोबी आणि दोनशे ग्रॅम जी फुलगोबी असते ती, अगदी थोडंसं छोटं बीट आणि चारशे ग्रॅम किंवा साधारण अर्धा किलो टोमॅटो या प्रमाणात आपल्याला भाज्या घ्यायच्यात. म्हणजे पंधरा माणसांसाठी बरोबरीचा थोडासा पुलाव किंवा अजून काही असेल तर तेव्हा ही भाजी अगदी व्यवस्थित पुरवठी पडते. आणि दुसरी याच्यात महत्त्वाची टीप आणि सोपी पद्धत म्हणजे आपण ह्या भाज्या कुकरमध्ये शिजवून घेणार आहोत, म्हणजे आपला वेळही वाचेल. त्याच्यासाठी इथं मी चार टेबलस्पून तेल गरम करायला ठेवलं आहे. तेल गरम झालं की याच्यामध्ये आपण जिरं तडतडायला टाकूया. आता जिरं व्यवस्थित तडतडलं की आपण याच्यामध्ये ज्या सगळ्या आपल्या भाज्या घेतल्यात याचं मी प्रमाण तुम्हाला मगाशी सांगितलं आणि आपल्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये पण हे प्रमाण दिलेलं आहे. आपण आपला फुलगोबी कलरसाठी या आपण यात बीट घातलं, या बीटानं याला इतका सुंदर आणि नॅचरल कलर येतो आणि अर्थातच पौष्टिकताही वाढते. त्याचनंतर कोबी, ह्या सगळ्या भाज्या आपण व्यवस्थित बारीक चिरून घेतलेल्या आहेत. याआधी तेलात व्यवस्थित भाजून घ्यायच्या. तेलात सगळ्या भाज्या व्यवस्थित भाजून घेतल्या की काय होतं, त्याला एक फ्लेवरही छान येतो आणि खमंगपणा वाढतो. आता याचमध्ये आपण आत्ता थोडंसं लाल तिखट, मी इथं अर्धा टेबलस्पून लाल तिखट आणि अर्धा टेबलस्पून पावभाजीचा मसाला, तुम्ही जो मसाला वापरत असाल तो मसाला घालून आपल्याला ह्या सगळ्या भाज्या तेलावर छान आधी परतून घ्यायच्या आहेत. ही सगळ्यात महत्त्वाची टीप आहे. जनरली काय करतो आपण, सगळ्या भाज्या कुकरला डायरेक्ट शिजवायला ठेवतो, पण तसं न करता आधी आपल्याला तेलात हे थोडेसे मसाले घालून सगळ्या भाज्या अशा छान परतून घ्यायच्यात. भाज्यांचं प्रमाण तुमच्या आवडीनं तुम्ही अर्थातच कमी जास्त करू शकता, पण ह्या प्रमाणानं पंधरा माणसांसाठी भाजी व्यवस्थित पुरवठी अशी होते. आता इथं मी हा जो सुका वाटाणा असतो, सुका हिरवा वाटाणा, तुम्ही पांढरा वाटाणा घेतलात तरीसुद्धा चालेल, पण मी सुका घेतलाय. याचं कारण म्हणजे हा जेव्हा शिजतो त्याला एक छान दरदरीतपणा येतो भाजीला. विकतची भाजी जशी दरदरीत असते, त्याला पाणी सुटत नाही, छान होते अशी. त्याच्यासाठी ही अजून एक आवश्यक टीप आहे की वापरताना वाटाणा सुका वाटाणा वापरायचा. हा वाटाणा मी आदल्या दिवशी रात्री भिजत घातला होता. साधारण सहा ते सात तास गार पाण्यात व्यवस्थित भिजवून हा आपल्याला घ्यायचा आहे. आता इथं आपण हे पाऊण किलो बटाटे व्यवस्थित धुवून त्याची सालं काढून ते त्याच्या फोडी करून घेतल्यात. हे बटाटेसुद्धा आपण याच्यामध्ये घालूया. काय होतं, पावभाजीबरोबर जनरली तवा पुलाव किंवा अजून एखादा भाताचा प्रकार केला जातो. पार्टीसाठी जेव्हा लोकं येतात, मला तर वाटतं की वाढदिवसासाठी पावभाजी एवढा सगळ्यांचा आवडता पटकन होणारा मेनू नाही आहे. त्यामुळं अशा पार्ट्यांसाठी आपल्याला साधारण प्रमाण जर व्यवस्थित माहिती असेल तर ती भाजी पुरवठी पडते. आता याच्यामध्ये आपण थोडंसं मीठ आत्ता घालतो शिजताना, बाकीचं मीठ आपण भाजी करताना घालून घ्यायचं आहे. अशा या सगळ्या भाज्या म्हणजे आपण कांदा, सिमला, टोमॅटो या भाज्या सोडून बाकी सगळ्या भाज्या तेलावर व्यवस्थित परतून घेतल्या. त्याच्यामध्ये थोडासा मसाला घातला आहे आणि आता भाज्या साधारण बुडतील एवढ्या आपल्याला पाणी घालून ह्या भाज्या व्यवस्थित कुकरला शिजवून घ्यायच्यात. साधारण पाच ते सहा शिट्ट्यात सगळ्या भाज्या व्यवस्थित शिजतात. इथं कुकरला भाज्या जेवढ्या व्यवस्थित शिजतील तेवढ्यानंतर त्या तुम्हाला पटकन पावभाजीची भाजी तयार होते. आता इथे पाच ते सहा शिट्ट्यानंतर पावभाजीची जी भाजी आपण ज्या भाज्या कुकरला लावल्या होत्या त्या अतिशय छान शिजलेल्या आहेत. आता आपण मॅशरनं त्या इथेच व्यवस्थित गरम असताना बारीक करून घ्यायचं आहे. या भाज्या एकदा गार झाल्या की काय होतं, वाटाणा मग तितकासा बारीक होत नाही आणि पावभाजीची भाजी खाताना वाटाणा तोंडात आला तर तो चांगला लागत नाही. तेव्हा सगळ्या भाज्या इथेच आपल्याला व्यवस्थित अशा बारीक करून घ्यायच्या आहेत. ही बघा, त्याला कन्सिस्टन्सी एवढी छान आली आहे. अजून तर आपण ह्याच्यात मसाले टाकणारच आहोत, पण ह्याला एक नॅचरल कलरसुद्धा छान आला आहे. आता आपण ह्याची फोडणी बघूया, म्हणजे मेन पावभाजीकडे आपण वळूया. त्याच्यासाठी मी इथं एक छोटं टोप घेतला आहे, कारण त्याच्यामध्ये आपण मसाला करून मग आपण या मगाच्या शिजलेल्या भाजीत तो घालूया. म्हणजे सतराशे साठ भांडी न करता कमी भांड्यांमध्ये कमी वेळात आपल्याला ही पावभाजी, ते सुद्धा पंधरा माणसांसाठी, अगदी तुम्ही एकटे असाल तरीसुद्धा व्यवस्थित करता येईल. आता मी इथं परत तीन टेबलस्पून तेल घेतलं आहे आणि मग याच्यामध्ये मी दोन टेबलस्पून बटर घातलं आहे. कधी नुसतं बटर घालायचं नाही, कारण बटर अर्थातच जळतं, त्यामुळं तेल असताना त्याच्यामध्ये बटर घातलं की ते जळणार नाही. आता याच्यामध्ये मी पाव किलो कांदा असा हा बारीक चिरून घेतला आहे, त्याला आपण छान परतून घ्यायचा आहे. बटरनं अर्थातच पावभाजी बटरशिवाय अपूर्ण आहे, त्यामुळं बटर आपण ह्या स्टेजलाही घालणार आहोत आणि भाजी व्यवस्थित उकळी फुटली की मग घालणार आहोत. आता ह्याच्यामध्ये मी एक टेबलस्पून लसूण आणि एक टेबलस्पून आल्याची पेस्ट असं आपल्याला घालून घ्यायचं आहे आणि ह्याचा कच्चेपणा जाऊपर्यंत आपल्याला हे व्यवस्थित छान परतून घ्यायचं आहे. आपण जेव्हा संध्याकाळी आपल्याकडे पावभाजीचा बेत असेल तर तुम्ही सकाळीही भाजी करून ठेवली आणि नंतर फक्त मग आपण पाव गरम करून घेतले तर तेही आपण करू शकतो.
याच्यासाठी मी अजून एक तुम्हाला टिप्स सांगणार आहे. पाव आधीच कसे गरम करून भाजून ठेवायचे जेव्हा जास्ती लोकं येणार असतील तेव्हा, आणि नंतर ते अगदी थोडक्या वेळात गरम कसे करायचं ते, त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. आता इथे आपलं आलं लसणाची पेस्ट व्यवस्थित छान भाजली गेली आहे. याच्यामध्ये आपण पाव किलो सिमला जो बारीक चिरून घेतला आहे तो यामध्ये घालायचा. बऱ्याचदा आपण सिमला शिजताना घालतो पण त्यामुळे त्याची चव राहत नाही, त्यामुळे तुम्ही अशी पावभाजी करून बघा ज्याच्यामध्ये कांदा आणि सिमला वरून फोडणी घालताना परतायचा, त्याची चव भाजीला अतिशय सुंदर येते. जी बाहेरची आपण जी स्ट्रीट फूड जे बघतो पावभाजी त्याच्यामध्ये सिमला ही वरूनच परतलेली असते. आता याच्यामध्ये मी रंगासाठी काश्मीरी लाल तिखट वापरलं आहे. इथं आपण दोन टेबलस्पून काश्मीरी लाल तिखट आणि दोन टेबलस्पून पावभाजीचा मसाला घातला आहे. एक टेबलस्पून आपण घातला आहे धनाजिऱ्याची पूड. आपण एक टेबलस्पून मसाला आधी शिजताना घातला होता, त्यामुळं एकूण आपण तीन टेबलस्पून पावभाजीचा मसाला यामध्ये वापरलेला आहे. तुमच्या तिखटाच्या चवीप्रमाणे अर्थातच तुम्ही हे प्रमाण कमी जास्त करू शकता. आता इथं जे आपण चारशे ग्रॅम टोमॅटो घेतले होते तो ते टोमॅटो आपण मिक्सरला बारीक करून त्याची ग्रेव्ही करून घेतली होती, ती आपण आता ह्या फोडणीत घालूया. तुम्ही आत्ताच बघायला याला इतका सुंदर कलर आला आहे आणि महत्त्वाची गोष्ट म्हणजे कुठलाही केमिकल म्हणजे कलर, बाहेरचा फूड कलर आपण याच्यामध्ये वापरलेला नाही आहे. आता ही पुढची आणि महत्त्वाची टीप म्हणजे इथं मी एक टेबलस्पून कसुरी मेथी हातावर अशी बारीक चोळून घातली आहे. यानंसुद्धा तुमच्या पावभाजीची चव द्विगुणित होईल. त्यामुळं पुढच्या वेळेस भाजी करताना ही कसुरी मेथी तुम्ही अवश्य घालून बघा. आता हा सगळा मसाला आपण व्यवस्थित परतून घेतला आहे. यामध्ये आपण चवीप्रमाणे मीठ घालून घेऊया. भाजी शिजताना आपण थोडंसं मीठ घातलं होतं, त्या अंदाजानंच आता आपल्याला राहिलेलं मीठ घालून घ्यायचं आहे. आता ह्यात घातलेला आपल्याला कांदा, कोबी ह्याचा कच्चेपणा जाऊन ते टोमॅटोच्या ग्रेव्हीमध्ये छान शिजलं आहे. आलं लसणाची पेस्ट घातली त्यामुळं त्याचाही याला एक सुंदर फ्लेवर आला आहे. आता ह्याला असं थोडंसं कडेनं तेल आणि बटर सुटलेलं दिसलं की आपला हा मसाला छान परतला गेला आहे. हा मसाला आपण मगाशा ज्या भाज्या शिजवून घेतल्या होत्या त्याच्यामध्ये घालूया. म्हणजे ही शिजलेली सगळी भाजी उलटी यात घालण्यापेक्षा ही सोप्पं आहे, कारण याच्यामध्ये कमीत कमी भांड्यांचा वापर होतो आणि अर्थातच हा मसाला आपल्याला वाया जाऊन द्यायचा नाही आहे, त्यामुळे आपण त्याच्यामध्ये पाणी घालून ते पाणीसुद्धा आपण याच्यामध्ये घालून घेऊया. भाजी आपल्याला पाणी घालून त्याच्यानंतर किमान पंधरा ते वीस मिनटं उकळवून घ्यायची आहे, त्यामुळं सुरुवातीला थोडंसं पाणी घालायचं, नंतर जेव्हा ती शिजते तेव्हा त्याला अर्थातच दाटपणा येतो. बटाटा असल्यामुळं भाजी जशी गार होईल तेव्हा त्याला अजून दाटपणा येतो, तेव्हा सुरुवातीला थोडंसं अधिक पाणी घालायचं, म्हणजे ती भाजी शिजून नंतर गार झाल्यावर आपल्याला बरोबर ज्या कन्सिस्टन्सीची पावभाजी अपेक्षित असते तशी ती भाजी होते.
आता मी परत एकदा मॅशरनं ही आपण जी वरून कांदा, सिमला मिरची आणि बाकीच्या मसाल्यांची फोडणी घातली होती ती सगळी घातली आणि त्याला छान एकजीव केलं आहे. आणि आता मी ह्याच्यामध्ये हे पाणी घालते आहे. तुम्ही बघू शकाल ह्याला कुठलाही फूड कलर वरून न घालता नॅचरल कलर तेवढा छान आला आहे. आणि केवढ्या भाज्या यामध्ये आपण घातल्यात त्या अर्थातच मुलांच्या पोटात जातील. आणि आता मी हे वरून बटर घातलं आहे आणि थोडासा घातला आहे लिंबाचा रस. वरून बटर घातल्यामुळं जेव्हा ही भाजी अजून उकळत जाईल तसा तो फ्लेवर छान त्याच्यामध्ये उतरत जाईल. आता हे परत आपण व्यवस्थित परतून घ्यायचं आहे. अशी ही आपली मस्त भाजी. हाय भांडं तुम्हाला वरून होत दिसतंय, पण ही भाजी पंधरा माणसांसाठी बरोबर जर पुलाव किंवा भाताचा एखादा पदार्थ करणार असाल तर अवश्य पुरते. शेवटी एकदा मी बटरचा असा सढळ ह्याच्यामध्ये हात टाकलेला आहे, कारण बटरशिवाय ही भाजी अपूर्ण आहे. वरून बारीक चिरलेली कोथिंबीर, हे जेव्हा बटर ह्याच्यामध्ये मुरतं, वरून कोथिंबीर बारीक अशी भुरभुरली जाते तेव्हा जो काही सुगंध दरवळतो, बास पोटात भूक खवळतेच. आणि अगदी लहान छोट्या मुलांपासनं मोठ्यांपर्यंत अगदी आजी आजोबांचा सुद्धा हा अतिशय फेवरेट असा मेनू होतो. तेव्हा हे बटर घालून सुद्धा आपल्याला परत एक पाच ते दहा मिनटं भाजी व्यवस्थित छान उकळून घ्यायची, अशी रटरटती तेव्हा. पण अशी रटरटत असताना भाजी व्यवस्थित ढवळायची, म्हणजे ती खाली लागणार नाही. आता विकत जेव्हा तुम्ही बघाल तेव्हा खूप टेस्टी सुंदर अशी लसणाची चटणी आपल्याला त्याच्याबरोबर मिळते. त्याची इतकी सुंदर टेस्ट या भाजीला येते आणि रंग तर अधिकच खुलून येतो. त्याच्यासाठी मी इथं साधारण तासभर ह्या लाल काश्मीरी मिरच्या ज्या आहेत त्या चार ते पाच मिरच्या अशा भिजवून ठेवल्या होत्या त्या, आणि एक त्याला उकळी फोडून घेतली होती, त्यामुळे या मिरच्या लगेच मऊ होतात. तुम्ही जर भिजवलं नसेल आणि तुम्हाला लवकर करायचं असेल तर तुम्ही पाण्यात टाकून त्याला एक पाच ते दहा मिनटं उकळवून घ्या. आता या भिजलेल्या आणि एक उकळी फोडून घेतलेल्या मिरच्या आणि सात ते आठ लसणाच्या पाकळ्या मी मिक्सरमध्ये घातलं आहे आणि मिरची भिजवलेलंच पाणी याच्यामध्ये आपण घालून त्याची व्यवस्थित पेस्ट करून घेतली आहे. काय अफलातून लाल चुटूक कलर आला ह्याला. मी म्हणते म्हणून एकदा ही पावभाजीबरोबर चटणी करून बघा, मी तुम्हाला गॅरंटी देऊन सांगते परत कधीही तुम्ही ह्या चटणीशिवाय फक्त पावभाजी करणारच नाही. आता ही जी चटणी झाली आहे ही आपण तेलामध्ये परतून घ्यायची. त्याच्यासाठी मी इथं दोन टेबलस्पून तेल घेते आहे. तेल छान कडकडीत झालं की आपण याच्यामध्ये लाल काश्मीरी मिरची आणि लसूण याची जी आपण पेस्ट करून घेतली होती ती आपण ह्याच्यामध्ये परतून घ्यायची आहे. अगदी दोन ते तीन मिनटंच तुम्हाला परतून घ्यायची आहे, फक्त त्याचा लसणाचा आणि मिरचीचा कच्चेपणा जाऊस तोपर्यंत. पण ही भाजी तुम्ही वरूनसुद्धा भाजीत ही चटणी घातलीत किंवा कडेला सर्व केलीत, ब्रेड भाजताना, पाव भाजताना आपण पावभाजीचे जे पाव घालतो त्याच्याबरोबर घातली तर जो मसाला पाव करतात त्याच्यासाठी तर ही खास लसणाची चटणी आवर्जून केली जाते. आणि जो काही कलर आणि स्वाद येतो म्हणून सांगू. आता त्याच्यामध्ये आपण चवीप्रमाणे मीठ घालून घेऊया. म्हणजे फक्त आणि फक्त तीन पदार्थात लाल काश्मीरी मिरची, लसूण आणि मीठ एवढ्या कमी पदार्थात ही आपली मस्त अशी लसणाची चटणी तयार आहे. आता आपण भाजायला घेऊया आपले पाव. त्याच्यासाठी मी इथं बटर घालतीये. थोडासा आपण याच्यामध्ये पावभाजीचा मसाला घालायचा आहे, अगदी थोडंसं असं हे छान आपल्याला परतून घ्यायचं आहे. याच्यामध्ये तुम्हाला आवडत असल्यास तुम्ही कोथिंबीर किंवा बाकीचा मसालाही घालू शकता. आपण जी मगाशी लसणाची चटणी केली होती तीही याच्यामध्ये घालायची, म्हणजे तुम्हाला मसाला पाव करायचा असेल तर तोही तुमचा या चटणीत अगदी छान असा होतो. आपल्याला मस्त असा हा खमंग ब्रेड भाजून घ्यायचा आहे. आणि जी मी मगाशी तुम्हाला टीप सांगत होते, जेव्हा जास्ती लोकं येणार असतील, पाहुणे येणार असतील, तेव्हा सगळे पाव तुम्ही असे आधी भाजून ठेवू शकता. आणि बसायच्या म्हणजे जेवायला बसायच्या काही वेळ आधी हे सगळे भाजलेले पाव एका भांड्यात ठेवून इडलीच्या किंवा कुकरमध्ये ते भांडं घालून खाली पाणी घालून ते तुम्ही एक पाच ते दहा मिनटं त्याला वाफ काढून घेतली की अगदी वाफेवर असे हे गरमागरम पाव परत गरम होतात आणि मऊसूदसुद्धा होतात. तेव्हा ही टीप अवश्य लक्षात ठेवा. सगळे पाव तुम्हाला हवे तसे आधी भाजून एका भांड्यात घालून ठेवायचे आणि ते भांडं नंतर आपण वाफ कशी काढतो तसं एखाद्या कुकरमध्ये किंवा इडलीच्या पात्रात ते भांडं घालून खाली उकळत्या पाण्यात त्याला एक पाच दहा मिनटंच वाफ काढले की तुमचे लुसलुशीत असे पाव लगेच तयार होतील. कारण एकत्र सगळे लोक आले की एका वेळेला सगळे एवढे पाव भाजणं शक्य नसतं, तेव्हा ही टीपही तुम्ही अवश्य वापरून बघा. आता आपले मस्त असे पाव खरपूस भाजले गेलेत. ज्यांना मसाला पाव आवडत असेल तर तुम्ही लसणाची चटणी घालून, बाकीचा पावभाजीचा मसाला घालून, कोथिंबीर घालून तसाही पाव तुम्ही करू शकता. आणि आता वेळ आली आहे सर्विंगची. मस्त असे बटरमध्ये भाजलेले गरमागरम पाव, आपण मस्त अशी केलेली पावभाजी ज्याला अतिशय सुंदर कलर आला आहे, खूप कमी वेळात होणारी, कुकरमध्ये होणारी ही भाजी आहे आणि कुठलाही आर्टिफिशियल फूड कलर न वापरता घरगुती भाज्यांमधूनच आपण याला खूप छान असा कलर आलेला आहे. आणि त्याचबरोबर पावभाजीचा स्वाद द्विगुणित करणारी ही काश्मीरी मिर्च आणि लसणाची चटणी, असा हा पावभाजीचा आपला मस्त असा मेनू तयार आहे. तेव्हा या पद्धतीनं पंधरा माणसांसाठी ही भाजी करून बघा. मी पावासाठी सांगितलेली लसणाच्या चटणीसाठी वापरलेली टीपही अवश्य वापरून बघा आणि मला कमेंट्समध्ये कळवा की ही भाजी कशी झाली येते. Manali's Food for Soul like, share आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. याचबरोबर मी पावभाजीचा जो फूड ब्लॉग लिहिला आहे तोही लवकरच तुमच्यासमोर सादर करेन, असाच लोभ असू द्या. आणि मी जेव्हा सबस्क्राईब करा म्हणते तेव्हा अवश्य सबस्क्राईब करा आणि तुमच्या मित्रमंडळींबरोबर हा व्हिडिओ शेअर करा, जेणेकरून मलाही नवनवीन व्हिडिओज करायला प्रोत्साहन मिळेल. तुम्हाला अजून असे कुठले व्हिडिओज बघायला आवडतील तेही मला कमेंट्स बॉक्समध्ये कळवा.
आता पावसाचे दिवस सुरू होतील तेव्हा अशी ही गरमागरम वाफाळती पावभाजी बरोबर मस्त असे खरपूस भाजलेले पाव आणि ही लसणाची चटणी करून तुमची संध्याकाळ, तुमची पार्टी, मित्रमंडळी येणार असेल तर ती मेजवानी परिपूर्ण करा आणि सगळ्यांना मस्त खुश करा. चला पटकन करून बघताना मस्त अशी हिट पावभाजी. धन्यवाद.